नमस्कार मित्रांनो, Investstocks Marathi आपलं स्वागत आहे. मार्केट काय म्हणतं या सिरीजचा सेकंड पार्ट आपण या ठिकाणी रेकॉर्ड करीत आहोत. तर आता या ठिकाणी जर का आपण वीकली अनालिसिस करायला जर का गेलं तर या ठिकाणी डावजोन्स आपला सर्वप्रथम आपण अनालिसिस करूया. तर डावजोन्सचा डेली चार्ट जर का आपण नीट बघितलं तर या ठिकाणी एक हलकंसं डाव थेरीप्रमाणे जे लोअर हायज अँड लोअर स्ट्रक्चर आहे अशा फॉर्मेशनमध्ये सध्या डावजोन्स जाताना मला दिसतोय. या ठिकाणी एक हाय बनलेला होता, त्याच्यानंतर रिसेंटली या ठिकाणी लो बनला आणि त्यानंतर एक लोअर हाय या ठिकाणी फॉर्म होताना आपल्याला सध्या दिसतो आहे. आता आपल्यासाठी हा पर्टिक्युलर जो लो आहे हा फार इम्पॉर्टंट आहे. समजा हा लो जरी डावजोन्सने या ठिकाणी ब्रेकडाऊन जर का केला तर या ठिकाणी डावजोन्स हा निगेटिव्ह होईल आणि इंडियन स्टॉक मार्केटसाठी ही गोष्ट आणखी या ठिकाणी एक डाऊनसाईडला किंवा पॅनिक सिच्युएशन क्रिएट करण्यासाठी कारणीभूत ठरू शकते. तर हा एक सिनारिओ सध्या डावजोन्सच्या बाबतीमध्ये आपल्याला दिसतो आहे. त्यासोबत जर का nifty जर का चार्ट बघितला तर nifty मध्ये ऑलरेडी या ठिकाणी आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये एफ आयचं सेलिंग होते, त्यामुळे या ठिकाणी एक ऑलरेडी लॉंगर ड्युरेशन अगदी जरी वीकली चार्ट जरी बघितलात तुम्ही तरी या ठिकाणी तुम्हाला एक लोअर हायज आणि लोअरच्या फॉर्मेशनमध्ये जाताना nifty सध्या दिसतो आहे. तर आपल्यासाठी सध्या इम्पॉर्टंट इमिजिएटली जर का बघायला गेलं तर वीस डिसेंबरचा लो आहे हा इम्पॉर्टंट आहे. तो जर का ब्रेक झाला साधारणपणे तेवीस हजार पाचशेची लेवल आहे ती खालच्या साईडला ब्रेक जर का झाली तर आपल्याला एकवीस नोव्हेंबरचा जो लो आहे तेवीस हजार दोनशे त्रेसष्ट तो जर का खालच्या साईडला ब्रेक झाला तर हा कन कन्फर्म हा डाऊन ट्रेंड मधला या ठिकाणी जो काही सिग्नल आहे तो आपल्याला या ठिकाणी प्राइस ऍक्शनच्या बेसिसवरती मिळतोय. आणि या ठिकाणावर म्हणजे साधारणपणे तेवीस हजार दोनशे त्रेसष्टच्या खालती जर का मार्केट गेलं तर हा खाली आपल्याला बावीस हजार पाचशे पर्यंत येताना nifty दिसू शकतो. आता पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला या पर्टिक्युलर पॉईंट्स या सर्व लेवल्सकडे लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. सध्या जो करंट वीक जो गेला हा खूप स्लगिश होता. या पर्टिक्युलरली या आठवड्यामध्ये बुधवारी पंचवीस तारखेला सुट्टी होती आणि त्याच्यानंतरच्या पण दोन दिवसामध्ये या ठिकाणी फार काही मोमेंटम आलेला नाहीये. एकदम अशा डोजी टाईप आपल्या या ठिकाणी nifty च्या डेली चार्ट तुम्हाला कॅन्डल्स पाहायला मिळतील. एकदम स्लगिश आठवडा होता. तर पुढच्या आठवड्यासाठी वीस डिसेंबरचा लो आणि एकवीस डिसेंबरचा लो या निर्णायक गोष्टी आहेत, त्या लेवल्सकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. आणि या ठिकाणी जर का वरच्या साईडला जर का आपण म्हणलं तर साधारणपणे राऊंड फिगर चोवीस हजार जी आहे ती फार इम्पॉर्टंट लेवल आहे. जर का चोवीस हजाराच्या वरती येऊन nifty जर का स्थिरावला तर या ठिकाणी आपण बुलिश पर्स्पेक्टिव्हने किंवा बुल्सच्या दृष्टिकोनात आपण म्हणू शकतो की बाबा या ठिकाणी हलकीशी परत एक रिलीफ रॅली या ठिकाणी येऊ शकेल. आणि जसं मी लास्ट टाइम पण म्हणलं की बाबा या ठिकाणी हा डबल बॉटम देखील हा होऊ शकतो. हा या ठिकाणी ऑलमोस्ट या ठिकाणी आपण कन्सिडर करूया की हा डबल बॉटम जर का झालेला असेल तर फक्त इथे चोवीस हजाराच्या वरती nifty येऊन सेटल होणं, साधारणपणे चोवीस चोवीस दोनशेच्या वरती येऊन nifty सेटल होणं हे गरजेचं राहणार आहे. त्यामुळे ही सगळ्या अतिशय नाजूक सिच्युएशनवरतीच आहे सध्या ही ओव्हरऑल सिच्युएशन प्राइस ऍक्शन जर का बघायला गेलं तर. आणि या अशा पर्टिक्युलर सिच्युएशनमध्ये आपल्याला पर्टिक्युलरली वीस डिसेंबर आणि एकवीस नोव्हेंबर या लोकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. त्यासोबत जर का आपण बँक nifty जर का बघितलं तर बँक nifty काय म्हणतोय तर बँक nifty देखील अशाच पद्धतीने स्लगिश आहे.
परंतु nifty पेक्षा बँक nifty मला जरा बरा वाटतो, कारण की nifty ने बऱ्याच वेळा जर का आपण nifty चा चार्ट बघितला तर बऱ्याच वेळा nifty ने या ठिकाणी दोनशे दिवसांच्या खालती जाऊन क्लोज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु बँक nifty मध्ये एकदाही या ठिकाणी आपल्याला रिसेंटली दोनशे दिवसांच्या ॲव्हरेजच्या खालती क्लोज आपल्याला मिळालेला नाहीये. त्यामुळे ही एक चांगली जमेची बाब आहे. तर आता या ठिकाणी जो काही हॉरिझॉन्टल सपोर्ट एरिया जो आहे तो एकोणपन्नास हजार सहाशे एकोणपन्नास हजार पाचशेच्या दरम्यान बँक nifty ला येतो. तर ही लेवल जर का खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाली तर या ठिकाणी नक्कीच तुम्हाला बँक nifty देखील वीक झालेला दिसेल आणि बँक nifty nifty ला आणखी तुम्हाला nifty ने पॅनिक क्रिएट करण्यासाठी या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करू शकतो जर का एकोणपन्नास सहाशेची लेवल खालती जर का ब्रेक झाली तर. त्यासोबत जर का आपण आता nifty रियालिटी जर का बघितला, ओव्हरऑल जर का nifty रियालिटी जर का चार्ट स्ट्रक्चर जर का बघितलं तर या ठिकाणी एक काहीसा मला फ्लॅग फॉर्मेशन या ठिकाणी प्रतीत होतोय जर का, आणि हा दोन्ही कम्पॅरेटिव्हली म्हणजे nifty बँक nifty च्या कंपॅरिझनमध्ये nifty रियालिटी या ठिकाणी एक चांगला अपसाईडला मोमेंटम त्यानं मेंटेन ठेवलेला आहे. पर्टिक्युलरली जर का आपण ओबेरॉय रियालिटी सारखा जर का शेअर बघितला तर हा कंटिन्युअसली आपल्याला हायर हायज अँड हायर लोच्या स्ट्रक्चरमध्ये दिसतोय. आता या ठिकाणी काहीच एक छोटासा अफलॅग फॉर्मेशन देखील या ठिकाणी दिसतोय. जर का अफलॅग फॉर्मेशनला जर का ब्रेकआउट आला ओबेरॉय रियालिटीमध्ये तरी देखील आपल्या पुढच्या आठवड्यामध्ये या पर्टिक्युलर काउंटरमध्ये आपल्याला चांगला बुलिश मोमेंटम पाहायला मिळू शकतो. त्यामुळे nifty रियालिटी जो इंडेक्स आहे हा त्यातल्यातच सध्या मला पॉझिटिव्ह दिसतोय. लास्ट वीकमध्ये मी तुम्हाला nifty फार्मास्युटिकल्स बद्दल बोललेलो होतो. nifty फार्मास्युटिकल्सनी खूप चांगल्या पद्धतीने या आठवड्यामध्ये मोमेंटम दिला, लुपिनने चांगला ब्रेकआउट दिला, त्यानंतर ग्लेनमार्क फार्माने ब्रेकआउट दिला, सन फार्माने ब्रेकआउट दिला. तर अशा पद्धतीने आपल्याला या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये nifty रियालिटी काउंटरकडे लक्ष ठेवू शकतो आपण, पर्टिक्युलरली ओबेरॉय रियालिटीकडे, जिथे मला एक प्रॉपर अफलॅग फॉर्मेशन या ठिकाणी होताना डेली चार्टवरती दिसत आहे. त्यानंतर पुढचं जर का आपण जर का विचार केला तर तो आहे मेटल सेक्टर. तर मेटल सेक्टर या ठिकाणी मला वीक होताना दिसतो. या ठिकाणी दोनशे पिरियडच्या ॲव्हरेजच्या खालती बराच काळ या ठिकाणी चार ते पाच सेशन्स आपल्याला या ठिकाणी nifty मेटल इंडेक्स आलेला दिसतोय आणि हा एक हॉरिझॉन्टल ब्रेकडाऊनची लेवल मला या ठिकाणी दिसते. जर का या पर्टिक्युलर लेवलला साधारणपणे आठ हजार सहाशे पन्नासच्या लेवलला nifty मेटल इंडेक्सने जर का खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का दिला तर आपल्याला ओव्हरऑल मेटल काउंटर्समध्ये देखील पडझड होताना दिसू शकते. बरेच काउंटर्स आहेत जे हॉरिझॉन्टल सपोर्ट लेवलला येऊन थांबलेले, जसं की जे एस डब्ल्यू स्टील आहे, त्यासोबत टाटा स्टील देखील बघू शकता तुम्ही. परंतु त्यातल्या त्यात मला एक प्रॉमिसिंग ब्रेकडाऊन मला असं वाट दिसतोय तो म्हणजे दिसतोय तो हिंडाल्कोमध्ये दिसतोय. तर हिंडाल्कोकडे तुम्ही सर्वप्रथम लक्ष देऊ शकता. हिंडाल्कोला जर का सिक्स झिरो एटची एक लेवल इम्पॉर्टंट सपोर्ट एरिया आहे, तो जर का लेवलला खालच्या साईडला हिंडाल्कोने ब्रेकडाऊन जर का दिला तर आपल्या हिंडाल्कोमध्ये साधारणपणे पाचशे पंच्याहत्तर पाचशे सत्तर पर्यंतच्या लेवल्स देखील येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळू शकतात. त्यामुळे एक डाऊनसाईडच्या दृष्टिकोनातून आपण हिंडाल्कोला शॉर्ट साईडला आपण बघू शकतो. सिक्स झिरो एटचा हा ब्रेकडाऊन लेवल आहे, तर त्या पर्टिक्युलर काउंटरकडे देखील आपण सर्वांनी लक्ष ठेवू शकता. तर बाईंग साईडला आपण ओबेरॉय रियालिटीकडे लक्ष ठेवू शकतो आणि ब्रेकडाऊनच्या केसमध्ये आपण हिंडाल्को सारखे जिथे प्रॉपर हॉरिझॉन्टल सपोर्ट्स ब्रेक होत आहेत त्या ठिकाणी आपण शॉर्ट सेलिंगचा देखील विचार करू शकतो. तर अशा पद्धतीनं हा एक ओव्हरऑल वीकली अनालिसिस होतं. पुढच्या काळासाठी, पुढच्या आठवड्यासाठी आपण मार्केटला अशा पद्धतीने बघू शकतो आणि या दोन इम्पॉर्टंट काउंटर्सकडे देखील आपण लक्ष ठेवू शकतो. तर आशा करतो ही पर्टिक्युलर सिरीज तुम्हाला आवडली असेल. जे काय आम्ही अनालिसिस शेअर करतोय, ज्या काही गोष्टी शेअर करतोय तुम्हाला आवडत असतील. जर का नक्की आवडत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करावं आणि खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की आणखी कुठल्या गोष्टी आम्ही या पर्टिक्युलर सिरीजमध्ये ऍड करू दे, लर्निंगच्या पर्स्पेक्टिव्हनी कुठल्या गोष्टी ऍड करू दे, जेणेकरून त्या गोष्टी ऍड केल्यानंतर तुमच्यासोबत इतरांना देखील या गोष्टीचा नक्कीच फायदा मिळेल. धन्यवाद.